उन्हाळा संपल्यानंतर मुलांची शाळा सुरू झाली आणि मुलांची शाळा सुरू झाली की परत गृहिणीचं रुटीन आता सेट झालेलं असेल, तसंही माझ्यासोबत आहे. तर मी बरोबर साडेपाचला रोज उठते. असा माझा साडेपाचचा अलार्म लागलेला असतो, पण त्याच्या अगोदरच आज जाग आलेली आहे. तर मी तर उठतेच उठते, पण सोबत माझ्या अगोदरच हे उठलेले असतात. आणि उठल्यानंतर मग बघू शकता नव्याचे ड्रेस त्यांनी काढून ठेवलेला आहे. माहीत नाही त्यांना सवयच झालेली आहे, तिचे ड्रेस काढून ठेवतात, तिच्यासाठी पाणी गरम करायला ठेवतात. आणि आता पायऱ्यासुद्धा झाडायला घेतलेल्या आहे. नेहमी तुम्ही मलाच झाडताना बघितलेलं आहे, जेव्हा केव्हा मी पायऱ्या झाडते धुते तेव्हा फक्त तुम्ही मला बघितलं, पण कधी कधी हे सुद्धा पायऱ्या झाडून घेतात. माझं भरपूरदा माझं एक काम ते हलकं करतात पायऱ्या वगैरे झाडण्याचं. मग पाणी वगैरे टाकण्याचं काम मग मी करत राहते आरामात. खाली वगैरे पाणी टाकावं लागते ना अंगणामध्ये. थोडक्यात मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे, तर थोडक्यातच दाखवणार आहे म्हणा. तर इथे आत्ता किचनमध्ये आली आणि पहिले सगळ्यात अगोदर बटाटे बॉईल करायला ठेवलेले आहेत. तीन शिटीमध्ये आपले बटाटे आरामात बॉईल होतात. त्याच्यानंतर पाणी एका साईडला गरम होत आहे. तर चला म्हटलं थोडंसं बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवूया. तर पाण्या पावसाचे दिवस आहे, सगळीकडे जिकडे तिकडे पाऊस आहे. तर इकडे आमच्याकडे आता तर कमी आहे, आम्हाला थोड्या वेळानं अजून परत भरपूर जोरात पाऊस आलेला होता आणि पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आणि आंघोळ करून घेतली. रोज कसं आहे ना, शक्य झालं तर आंघोळ करते, नाही तर नाही करत. पण आज चला म्हटलं आंघोळ करूया बटाटे वगैरे थंड होतपर्यंत. तर आता हा ड्रेस मी घातलेला आहे. तर थोड्या वेळाने माझं ना योगा करत असते मी. बरोबर सात वाजता मी ऑनलाईन योगा करत आहे. आता जेव्हाची मी माहेरून आलेली आहे आईकडून, तेव्हापासून मी ऑनलाईन योगा स्टार्ट केलेला आहे. तर झाले म्हणा दहा बारा पंधरा दिवस तरी झाले आहेत. तर तो योगा स्टार्ट केलेला आहे. तर म्हणूनच म्हटलं आता सात वाजता परत मला ड्रेस चेंज करावेच लागेल, तर म्हणून मी हाच ड्रेस घालून घेतला. मग काय ना, मग खूप घाई होऊन जाते माझं, मग नव्या जाते, मग मला पाणी भरायचं असते, मग परत ना वेळ होऊन जाते. तर म्हणून मी आता हा ड्रेस घालून घेतला. चला मग म्हणजे चांगला धुतलेलाच वगैरे ड्रेस आहे म्हणा, आंघोळीनंतर जो घालतो आपण तोच. तर आता किचनमध्ये आली तर बटाटे बॉईल झालेले होते. आणि आज नव्याचं म्हणणं होतं, रात्रीच तिने सांगून ठेवलं होतं की मम्मी उद्या मला आळूचं भरीत आणि पुऱ्या करून देशील. आणि जेव्हा केव्हा पाऊस पडतो मस्त असा, तेव्हा ना आळूचं भरीत आणि गरम गरम पुऱ्या खरंच खायला इतक्या छान वाटतात ना. तर चला म्हटलं मुलींची जी काही इच्छा आहे आज आपण पूर्ण करूया, म्हणजे तिलाही होईल. आणि नक्ष पण माझा आठ वाजता जातो, पहिले तो नऊ वाजता जायचा, पण आता आठ दिवस कमीत कमी एक तारखेपर्यंत त्याची शाळा आठ वाजतापासून, म्हणजे साडेआठ वाजतापासून आहे, आठ वाजता तो घराच्या बाहेर पडतो. आणि माझी नव्या साडेसहाला बरोबर करेक्ट बाहेर पडते.
तर एका साईडला भ आलूचं भरीत करायला घेतलेलं आहे, कणिक भिजवून ठेवलेली आहे. आणि आणि नव्यासुद्धा माझी दोन तीन वेळा येऊन बघितलं, तिला असं वाटलं की मला वेळ होईल, मम्मीचं होईल की नाही होईल, होईल की नाही होईल, याच्यासाठी तिने दोन तीन वेळा आली. आणि तिचे ना केससुद्धा करायचे बाकी होते, कारण की तिचे दोन वेण्या घालावे लागतात. हे सुद्धा एक माझं काम वाढलेलंच आहे, म्हणजे नेहमीच घालावे लागतात म्हणा, आताचीच गोष्ट नाही, मागच्या वर्षीपासून दोन वर्ष झाले, गेल्या दोन वर्षापासून मला तिच्या वेण्या घालावे लागतात आणि केस कापायला काही तयार नाही आहे, त्यामुळे मग तिला घालूनच द्यावे लागतात वेण्या. छोटे केस राहिले पहिले ना भरपूर दिवस मी तिचे छोटेच केस ठेवले होते, पण आता मोठी झाली ना तर ऐकतच नाही, नाही म्हणते मला केस नाही कापायचे आहे अशी म्हणते, तर मग तिच्या वेण्या मला घालावेच लागतात. चला मग भरात बटाट्याचं भरीतही झालेलं आहे आणि आता पुऱ्या करायला घेत आहे. आणि पुरीची जे काही कणिक आहे ना छान अशी घट्टच मळलेली होती. ती तिला ना कसं आहे ना, कोणतीही मी काही पुरी करू किंवा काही पण फुलक्या करू दे किंवा पोळ्या करू दे, तिला फुललेल्याच आवडतात. आणि कधी कधी ना माझा स्वयंपाक झालेला असतो, जेव्हा केव्हा ताट वाढायचं असते ना, जशीच मी पोळ्या टाकायला बसते तेव्हाच ती पटकन ताट घेते आणि मम्मी म्हणते मला गॅसवरची गरम गरम आणि फुललेली पोळी दे म्हणते. तिला अशा वस्तू खूप आवडतात आणि असं गरम गरम जर तिला कधी खायला दिलं ना तर खरंच ती आवडीने खातेसुद्धा म्हणा. पण आता त्या टिफिनमध्ये खायचं आहे तर देईल, पण तरी पण प्रत्येक पुरी छान अशी फुललेली होती. एवढ्यानं बरं आहे का, आता तिचा टिफिन तर केलाच म्हणा, आता मोठी झाली तर स्वतःचं स्वतः आवरते, नाही तर लहानपणी तर बापरे तिचंही करा त्याचंही करा. आता तरी नक्षचं माझं करावं लागते, तो लहानच आहे, त्याचं आंघोळ पाणी ब्रश हे ते, पण त्याचे पप्पा मदतीला असतात म्हणून. आता मागच्या वर्षीपासून त्यांची शाळा आता दुपारची झाली आहे, नाही तर ते पण सकाळीच जायचे साडेसहा वाजता, तर तेव्हा तर मला भरपूर प्रचंड घाई व्हायची, हिची घाई वेगळी त्याची घाई वेगळी. तर तिचे वेण दोन वेण्या करायला गेली तर तशीच ना मग लाईट चालली गेली, मग पटकन तिला गॅलरीमध्ये नेलं आणि तिथे मग तिच्या दोन वेण्या वगैरे मी घालून दिल्या उजेडात आणि मग तिचे लगेचच व्हॅन आली आणि मग चालली गेली ते म्हणा. पण कधी कधी कसं आहे ना, आज मला थोडासा वेळ झाला, नाही तर ती कमीत कमी पाच मिनटं तरी बसते वेणी वगैरे केल्यानंतर, त्याच्या अगोदरच मी तिच्या दोन वेण्या घालून देते. तर एका साईडला चहा ठेवला आणि पाणी भरून घेतलं, साडेसहाला नळ येत होतं आणि मग चहा यांच्यासाठीच मांडलेला आहे. म्हणजे आता गे जेव्हापासून मी योगा स्टार्ट केला ना तेव्हापासून मी एक टाईमचा चहा स्किप केलेला आहे. पण चहा सोडणं खरंच खूप अशक्य गोष्ट आहे, पण पण तरी एक टायमाचा चहा मी बंदच केला होता. तर आज माझी इच्छा झाली, पाणी वगैरे पडत होतं तर थोडासा घुटभर चहा घेतलेला आहे, बाकी चहा यांना दिला आणि खूप फिका चहा मांडलेला आहे. म्हणजे आम्ही जास्त गोड चहा वगैरे पितच नाही, दोघंही नाही पित. त्यांना चहा दिला आणि थोडासा चहा मी घेतलेला आहे. तर मस्त तयार वगैरे झाली आणि आंघोळ केल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटते. फक्त केसं करून घेतली आणि फक्त मला ना बसायला पाच किंवा दहा मिनटं मिळतात, म्हणजे सातच्या आधी ह्या वेळेवर मग मी पाणी पिऊन घेते आणि त्याच्यानंतर लगेच माझी मोबाईलची लिंक वगैरे येते, तर मग योगा करायला मी स्टार्ट करते. पूर्ण एक तास माझा योगा असतो. तर तर इथे ना मी माझ्याकडे मॅट नाही आहे म्हणा, फक्त सोफ्याचं कवर मी घातलेलं आहे जुनंवालं आणि सगळं बेडशीट, सोफ्याचे कवर सगळं व्यवस्थित लावलं आणि घर व्यवस्थित करून घेतले. आणि बघू शकता आता बरोबर लिंक आलेली आहे. आणि मग ऑनलाईन योगा म्हटलं की भरपूर जण त्याच्यामध्ये ॲड असतात, पण मी माझा कॅमेरा मी ऑफच ठेवते, पूर्ण कॅमेरा ऑफ ठेवते, सगळं म्यूट करून ठेवते. आणि मग आपला असा योगा करावा लागतो. आपण जर स्पेशली आपल्यासाठी वेळ काढतो म्हटलं ना तर खरंच होत नाही, आणि काढूही तरी पंधरा वीस मिनटं अर्धा तास करू, पण एक तास होत नाही. पण आता जेव्हापासून मी हे ऑनलाईन योगा स्टार्ट केलं ना, पूर्ण एक तास मी वर्कआउट करते. तर आजच्या वर्कआउटमध्ये ना झुंबा होता. झुंबामध्ये एक प्रकारचा डान्सच आहे, तर डान्सच करायचा असतो. आणि जेव्हा केव्हा हे वर्कआउट मी करते ना, इतका घाम येतो ना, भरपूर घाम येतो. आपण एकटं करायला जातो तेवढं नाहीच होत, पण मी जेव्हापासून हे लावलेलं आहे ना, खरंच मला खूप छान वाटत आहे. म्हणजे शरीराला पण इतकं हलकंपणा वाटते. पहिले ना आता म्हटलं चला आपण आईकडे गेलो तर आरामात मस्त खाऊन खाऊन आरामात खायचं राहायचं खायचं राहायचं असं झालं होतं. तर मग नाही म्हटलं आता घरी गेलं का पहिले स्वतःकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे सगळ्यांसोबतच. तर वर्कआउट चालू असतानाच आठ वाजताची याची पण बस येते, तर त्याच्या पप्पानेच त्याला तयार करून दिले. एवढी मदत मला भरपूर होऊन जाते म्हणा यांची, त्यांनी तयार करून दिलं. मग फक्त त्याचे जे काही शर्टचे बटन्स वगैरे आहे, त्याचे टाय वगैरे एवढं सगळं घालते मी. त्याचा टिफिन वगैरे सगळं, पाण्या पाण्याची बॉटल हे सगळं तयार करते. बाकी पण संपूर्ण तयारी त्याचे पप्पाच त्याची करून देतात. ते त्याला सोडायला गेलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर आम्हा दोघांसाठी हळदीचं दूध केलेलं आहे. यामध्ये सुद्धा साखर बिलकुल टाकलेली नाही, बिना साखरेचं दूध मी पित आहे हळदीचं. त्यांनाही देते आणि मी पण घेते. तसंच त्यांना साखर चालतच नाही म्हणा, अलाव नाही त्यांना साखर वगैरे जास्त खाणं. तर त्यांच्यासोबत सोबत मग मी पण फि पिते म्हणा. चला मग त्याच्यानंतर आम्ही हळदीचं दूध वगैरे घेतलं आणि या संपूर्ण घरात या टायमिंगला मी झाडून घेणार आहे. तर आज आंघोळ झाली आहे, कधी कधी व्हायची राहते. मग काय करते मी, नव्याला कधी कधी वेळ झाला तर मग नाश्ता वगैरेच देऊन देते आणि मग आंघोळ केल्यानंतर मग स्वयंपाकाला लागत असते. मग त्यावेळेला ना मी काय करते, आंघोळीच्या आधीच माझे झाडून पुसून जेवढे माझे पारोसे काम आहे ते सगळं करून घेते. त्याच्यानंतर मग स्वयंपाक पटकन करते. म्हणजे एक दीड तासात ते सगळे कामं होऊन जातात म्हणा. झाडून पुसून वगैरे कपडे वगैरे धुणं हे होऊन जाते दीड तासात. त्याच्यानंतर आंघोळ करून आले की लगेच हे दहा वाजता जातात ना, मग दहा वाजेपर्यंत आरामात माझा स्वयंपाक होतो. तर चला आता पूर्ण घर झाडून घेते आणि झाडून घेतल्यानंतर लगेचच कपडे भिजत घातले होते सकाळीच मी, तर ते कपडे आता पहिले धुवून घेणार आहे. फक्त फरशी पुसायची राहिलेली आहे. कपडे आज मी हाताने, भरपूरदा कपडे तर मी हातानेच धुते म्हणा. तर आता मोठे मोठे जेवढे बेडशीट आहे, सोफ्याचे कवर हे मी नेहमीच सांगते, ते सगळे कपडे टाकते. आणि कधी कधी जर मशीनमध्ये कपडे लावला तर मग एकही कपडा मी हाताने धुवत नाही, मी अशी करते. तर आज खरंच ना कपडे ना मशीनमध्ये लावायचं म्हटलं की पाऊण तास एक तास घेते. तेवढ्या वेळात असं वाटतं की वीस पंचवीस मिनटात तर आपले कपडे धुवून होऊन जातात. आणि हाताने कपडे आता बघा, हा नक्षचा व्हाईट पॅन्ट आहे जो वेनसडे आणि सॅटरडेला तो घालत असतो. तर हा व्हाईट पॅन्ट तर आपण टाकूच शकत नाही का. चला मग आजचे कपडे जेवढे काय होते सगळं धुवून घेतलं आणि फरचीसुद्धा लागले हात पुसून घेतली आणि मग स्वच्छ असे हातपाय वगैरे धुतले आणि मग परत ड्रेस वगैरे छान असा चेंज केला का मी, कारण की मी त्या ड्रेसवर दिवसभर कधीच राहत नाही. गाऊन म्हणा की हे म्हणा, दिवसभर नाही राहत, कधी कधीच मी गाऊनवर राहते दिवसभर, नाही तर मला ड्रेसच घालायला आवडते. तर फरशी पुसली होती ना, तर अजून गॅलरी माझी वाढायचीच होती, तर <laughs> तेच तुम्हाला दाखवत होती. तर चला मग घर तर पूर्ण स्वच्छ झालेलं आहे.
आता थोडेफार माझं राहिलेलं आहे, म्हणजे परत गॅस ओटा आवरणं हे आहे, थोडं थोडं काम, थोडंसं बेडशीट व्यवस्थित लावायचं हेच काम राहिलेलं आहे. त्यांच्यानंतर पूजा वगैरे. तर चला पहिले वरती कपडे वाळू टाकून घेते म्हटलं. कसं आहे ना, या पावसाळ्यामध्ये ना जेवढ्या लवकर आपण कपडे धुवू ना तेवढं खरंच खूप चांगलं राहते. आता प्रत्येकाकडेच मशीन राहते असं नाही, मशीन राहिलं की आपण कसं स्पिन करू शकतो, मग घरातही टाकलं तरी होते. पण मी जास्तीत जास्त सकाळी सकाळीच माझे कपडे होऊन जातात, तर चांगलं तीन चार तास जर पाऊस नाही आला तर छान असं सोकून जातात, मग खाली आ खाली आणायचे आणि वाळत घालायचे. तर चला आता बघ कपडे वाळू टाकले आणि बाकीचे सगळे जेवढे काही काम आहे परत आवरले. छोटे मोठे काम भरपूर असतात, पण मी सगळं तुम्हाला आज दाखवलेलं नाही म्हणा. त्याच्यात आपण भरपूर शेल्फ पुसणं, हे करणं, ते करणं, भरपूर काम असतात. त्याच्यानंतर परत मी माझ्यासाठी गरम गरम पुऱ्या काढल्यात. तर आपण सगळ्यांना गरम देतो तर मग आपणही गरम खाल्लंच पाहिजे. पण मात्र यांना ना पुरी वगैरे नव्हती पाहिजे, तर यांच्यासाठीच फक्त मी पाच पोळ्या टाकून दिल्या होत्या. त्यांनी टिफिन घेऊन गेलेत ते. तर मग माझ्यासाठी परत मी गरम पुऱ्या केल्या आणि मस्त असं जेवण वगैरे केलं. आता माझा वेळ होता जे म्हणजे की गॅस होता जे काही आहे शेवटचं काम ते व्यवस्थित पुसायचं. आणि म्हणजे वापस कसं आहे ना, तरी पण मुलं आल्यानंतर त्यांना जेवण द्यावंच लागते म्हणा. कधी कधी माझी नव्या तर आल्यानंतर तिला वेगवेगळं बनवून खायची सवय आहे. कधी काही, कधी कधी फोडणीचा भात, कधी काही, कधी काही बनवतच राहते ती. मी जो स्वयंपाक केला ना ते नाही, त्याच्यावरही तिला वेगवेगळं त्याच्यात काही काही करून ती खात राहते. तर असं राहते म्हणा. पण परत मला गॅस ओटा पुसावं लागतं, पण तरी पण मी पुसूनच ठेवते व्यवस्थित. तर नाही केलं तर कसं आहे ना, वरण भात तर मी मांडतेच, तर मग तेच आल्यावर गरम गरम खाऊन घेतात. तर गॅस ओटा छान असा व्यवस्थित संध्याकाळपर्यंत राहतो. तर चला आता सगळं गॅस ओटा जे काही आहे ते सगळं क्लीन केलं. आता बेडरूममध्ये आलेली आहे. सगळे काम तर झाले होते, पण फक्त बेडशीट व्यवस्थित लावायची होती. आता घर म्हटलं की बेडशीट व्यवस्थित पाहिजेच आणि बेडरूममधलं की पाहिजेच पाहिजे. तुम्ही कितीही आवरा, पण बेडवरची बेडशीट आणि सोफ्याचे कवर जर व्यवस्थित नीट नसेल तर ते घर कधीच प्रॉपर दिसत नाही. तुम्ही कितीही कामं करा, पण बेडशीट आणि सोफ्याचे कवर व्यवस्थित पाहिजे. आता थोड्या वेळ तर हे घर स्वच्छच राहणार आहे म्हणा मुलं येतपर्यंत. चला मग बेडशीटही झाली आहे टाकून आणि माझं मी पण आवरून घेतलेलं आहे. आणि हा डाग माहीत नाही, खूप दिवस झाले तेल उडलेलं होतं तेव्हाचा हा डाग न जातच नाही आहे. थोडंसं का काळपटपणाच त्याला आलेला आहे. चला मग आता एक मुलं एक तासाने येतीलच म्हणा, एक दीड तासाने. इथेच आता व्हिडिओचा एंड करणार आहे. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.